आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
नमस्कार, मी अक्षय, आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण तलोजा फेज वन या ठिकाणी आहोत आणि प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार पनवेल महानगरपालिकेचे निर्दोषजी केणी आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं आदर्श न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
सर, आपल्या परिसरामध्ये जे तुम्ही नगरसेवक नसताना देखील कुठले प्रश्न सोडवलेले आहेत, काय सांगाल सर संदर्भात?
आम्ही भारतीय जनता पार्टी ही विकासाची पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी एक व्हिजन ठेवून चालते. आमदार प्रशांत ठाकूर व परेशदादा ठाकूर यांच्या नेतृत्वात आम्ही फेज वन येथे गार्डन असो, कब्रस्तान असो, स्मशानभूमी असो, गणेश घाट असो, सभेची साफसफाई करणं असो, हायमास असो, हे सर्व कामं आम्ही आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वात केलेले.
म्हणजे म्हणजे आणि कुठले मुद्दे, म्हणजे कुठले नागरिकांच्या सुखसुविधासाठी कुठले कुठले उपक्रम राबवलेले आहेत म्हणजे आमच्या परिसरात?
आम्ही महिलांसाठी शिवण क्लास असो, पार्लरचे कोर्स असो, मोदी भोजन, जो कोरोना काळात मोदी भोजन आम्ही सर्वांना राशन वाटप असो गोरगरिबांसाठी, हे उपक्रम आम्ही केलेले.
सर, हे उपक्रम तुम्ही केलेले आहेत आणि आता जर नगरसेवक जनतेने तुम्हाला नगरसेवक जर बनवलं किंवा जनतेने निवडून दिलं तर आपण जनतेचे जे परिसरातील प्रश्न आहेत ते कशा प्रकारचे सोडवण्याचा प्रयत्न करणार?
सर्वात मोठा पाणी प्रश्न आहे. पाणी प्रश्न नावा सेवा तीन हा टप्पा पूर्ण करण्याचा आमदार साहेबांचा फेब्रुवारी महिन्यात एक हट्ट आहे का आपल्या पनवेल तालुक्याला मुबलक पाणी मिळावा, हा याच्यासाठी प्रयत्न चालू आहे. व ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असो किंवा आपले सार्वजनिक कार्यक्रम करण्यासाठी हॉल असो, तलाव असो, या विकास कामांसाठी आम्ही
सर, पाहायला गेलं तर ज्या प्रभागामध्ये आपण राहतो या प्रभागामध्ये नगरसेवक देखील झालेले आहेत आणि आपण नगरसेवक नसताना देखील आम्ही काही आपले कार्यक्रम देखील कव्हरेज केल्यानंतर आपण या प्रभागामध्ये भरपूर निधी आणलेला आहे. हा लगभग किती रुपयाचा निधी आहे आणि कुठल्या कुठल्या याच्यासाठी आणलेला होता, काय सांगाल?
आम्ही आताच गार्डनसाठी सात करोडचा निधी आणलेला आहे. सेक्टर पंधरामध्ये जवळजवळ तिथे सात करोडचा निधी आणून तिथे नागरिकांसाठी हॉल, कारण तलोजा फेज मध्ये कुठलाही कार्यक्रम असो, लग्न कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असो, त्याच्यासाठी कुठलीही सुविधा नव्हती. म्हणून आम्ही परेशदादा ठाकूर व आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे मागणी करून तिथे हॉल निधी, गार्डन असो, समजा आपले हायमास असो, या सर्वांसाठी आम्ही निधी आणलेला. या तलोजा फेज वन मध्ये एक सुद्धा डिजिटल बस स्टॉप नव्हता, तो सुद्धा आम्ही या हप्त्यात डिजिटल बसचं उद्घाटन केलेलं आहे. सेक्टर चौदा मध्ये गार्डन होता, परंतु महिला असो पुरुष असो यांना शौचालय नसल्या कारणाने आम्ही त्वरित परेशदादा ठाकूर यांच्याकडे मागणी करून शौचालयाची सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि प्रभाग तीन मध्ये ज्येष्ठ नागरिक कट्टा असो, सेक्टर तेवीस मध्ये ज्येष्ठ नागरिक कट्टा, आरोग्य केंद्राचे उद्घाटन झालेले आहे सेक्टर सव्वीस मध्ये, परंतु पूर्ती येथे मोठ्या प्रमाणात असा सुसुंदर असा आरोग्य केंद्राचे उद्घाटन रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आले.
अ, सर, आणखी माझा पुढ- पुढचा प्रश्न असा आहे की बाबा परिसरामध्ये जनतेचे जर तुम्ही जर प्रश्न सोडवलेले आहेत, नगरसेवक म्हणून देखील निवडून आल्यानंतर जनतेचे प्रश्न सोडवणार आहात. आणि माझा एक अ, बाबा इथल्या प्रभागातील निव- जे मतदार आहेत, जनता आहे, निर्दोष किनीनाच का नगरसेवक बनवावं आणि निर्दो- निर्दोष किनीनाच का निवडून द्यावं, काय सांगाल या संदर्भात?
आम्ही विकासाच्या कामावर मतं मागून मला निवडून द्यावं असं मी सांगतो, कारण केंद्रात मोदी सरकार आहे, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकार आहे, पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर साहेबांची आहे, महानगरपालिका भारतीय जनता पार्टीची आहे, म्हणून या प्रभाग तीन मध्ये मी मना निवडून द्यावं असं मला विकास करण्यासाठी मला निवडून द्यावं असं वाटतं.
अ, सर, आपल्याच प्रभागामध्ये मुस्लिम अ, तलोजा गावामध्ये मुस्लिम प्रमाणात मोठे मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात आहेत आणि आपण बीजेपीचे उमेदवार आहेत आणि बीजेपीचे उमेदवार असल्यामुळे ब- मुस्लिम बांधव आपल्याला वोट करतील का आणि व काय सांगाल या संदर्भात?
हो, आम्ही हिंदू मुस्लिम असा काही भेदभाव करत नाही. आज तलोजामध्ये साडेचार कोटीचा तलाव आमदार प्रशांत ठाकूर व परेशदादा ठाकूर यांनी तिथं विकसित करून आज तिथे नागरिकांना जॉगिंग जॉगिंगसाठी असो, म्हणजे व्यायाम करण्यासाठी असो, सर्व हे केलेलं आहे.
अ, सर, अ, ज्या प्रभागामध्ये असतो आपले विरोधक दे- देखील आहेत, आपले महाविकास आघाडीचे असतील, ज- अपक्ष उमेदवार असतील, यांना काय आव्हान करता आजच्या प्रसंगी?
विरोधकांना काय आव्हान करणार, त्यांनी विकास केलाच नाही. विकास हा प्रशांत दादा असो, परेश दादा ठाकूर असो आणि भारतीय जनता पार्टीची महापालिकेत सत्ता असल्या कारणाने विकास हा भारतीय जनता पार्टी करू शकतो, म्हणून मी सांगतो का इथे भारतीय जनता पार्टीची सत्ता यावी असं.
अ, सर, आपल्या परिसरामध्ये जेव्हा प्रचार करण्यासाठी किंवा भेटीगाठीसाठी तुम्ही जात आहात तेव्हा नागरिकांचा रिस्पॉन्स कशा प्रकारे येतोय, नागरिक काय सांगतायत, काय सांगाल या संदर्भात?
नागरिकांचा रिस्पॉन्स आम्हाला चांगल्या प्रकारे आहे. प्रत्येक सोसायटीमध्ये आम्ही जाता जातो तेव्हा सर्व नागरिक खाली उतरून आम्हाला सांगतात का यावेळी तुम्हालाच निवडून देऊ, कारण जे नगरसेवक सात वर्षा पहिले निवडून दिलेले होते हे फिरकले सुद्धा नाही, म्हणून नागरिकांचा खूप प्रमाणात त्यांच्यावर रोष आहे.
लास्ट प्रश्न माझा असा आहे की बाबा म, परिसरातील जे प्र- प्रश्न आहेत, अ, जे नागरिक आहेत, यांना जनतेना काय आवाहन करता आजच्या प्रसंगी?
मी जनतेला असं आवाहन करीन का जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानासाठी उतरून मतदानाचा हा हक्क बजावून भारतीय जनता पार्टीला मतदान करावे, हीच माझी विनंती.
अ, सर, निवडणुकीची प्रक्रिया कुठवर आलेली आहे आणि फॉर्म भरायला कधी जात आहे, कशा स- तयारी झालेली आहे, काय सांगताय?
वरिष्ठांचा आदेश आला आज किंवा उद्या या परवा वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही तयारीला लागलेलो.
फॉर्म अ, हे होते निर्दोषजी केणी, प्रभाग क्रमांक तीन मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार देखील आहेत आणि जनतेने आम्ही केलेल्या विकास कामावर विश्वास ठेवून आणि निवडून आल्याने देखील विकास कामं करू आश्वासन आश्वासन दिलेलं आहे, निवडून द्या अशी भूमिका देखील त्यांनी मांडलेली आहे. आपली काय प्रतिक्रिया असेल तर क- कमेंटद्वारे अवश्य कळवा. कॅमेरामन पद्माकर अक्षय कांबळे, तलोजा, नवी मुंबई.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.